तर पावसाळ्यात अशा अपघात असते सगळीच, लय बेकार आहे काम करायचं म्हणजे पावसाळ्यात म्हणजे लय अवघड आहे. सगळं काम झालंय, पाऊस तर इतका मोठा वाढा लागलाय. घराकडे जाऊ देते का नाही काय माहिती. कसं वाटतंय पावसात काम करू, मजा येते का नाही? कर पावसात काम. तर आपण निघालो होतो घरनं स्लॅबची पायपिंगसाठी. विषय काय झालेला आहे, रस्ता बदलून आपण निघालो होतो खुट्टेवाडी धामणगावच्या रोडनी.
बोला की.
इथला रस्ता त्याच्यात बाद निघालाय,
नाही नाही, दुकान बंद आहे, कामावर चालू आहे.
एवढा रस्ता बाद आहे.
हो बोला की.
आपला आपला रेग्युलरचा रोड परवडला आपल्याला, एवढा रस्ता बाद आहे. कोणी कोण गेलेला काय विषय झाला, काल मी नव्या जाताना गाडी घसरली दोनदा त्यांचा, मग रोड बदलून बघावा. इथं त्याच्यावर बाद रोड आहे. पावसाची आपदा लय आता कामाची, पावसाळ्यात काम करायचीच लय आपदा वाटायला. सर्दी पण झाली आहे, देवीवरनं पावसाळा चालू आहे, काम पण चालू आहे आपली. बघावं आता काय होतं काय नाही, दाखवतो तुम्हाला. रस्ता तर इतका मोठा बाद आहे, लय अवघड आहे. बापरे, थांबलं इकडं मागं गाडी घेऊन यायला लागली. दाखवतो तुम्हाला आता पावसाळ्यात सीझन लय बेकार जाणार आपला. आणि दाखवतो तुम्हाला कसं असतं काय नाही. इलेक्ट्रिशियनची अशा अपघात चालू आता तर किती अपघात आहे म्हणत असलं पावसात काय ना काय. रोड बदलला, रोड चांगला असलं वाटला, ते रोड तर जाऊन बाद निघाला. लय अपघात चालू झाली. हे रेनकोट घेतला असला, इतका मोठा रेनकोट आहे, जादू दिसायला लागलो मी ह्याच्यात डायरेक्ट. पप्प्याचा पण रेनकोट तसलाच आहे, दाखवतो तुम्हाला पप्प्याचा रेनकोट कसला आहे. आता पप्पा यायला लागले तिकडून. इतका बाद रोड आहे का नाही तर, अरे आपला आपला रोड परवडला लागायचं तिकडून. आणि असलं रेनकोट घेतलं पप्प्याला मला, जादू दिसते पप्पा ह्याच्यात पण. हे मी पण जादू दिसतो ह्याच्यात असाच. लय आपदा पावसाळ्यात काम करायचे म्हणलं ना, लय आपदा जीवाची. कसलं पाण्याखाली काय
आलो माझे.
हे आता पप्पून पॅन्टवर घेतल्या, नाईट पॅन्ट भिजायला म्हणून डायरेक्ट दुमाला ना पॅन्ट.
पाऊस लय बेकार चालू आहे इथं पण. बघितलं कसं आहे वातावरण. पण आज स्लॅब असल्यामुळे आज स्लॅबची पैप टाकायला जायची.
पावसाची आपदा इतकी मोठी.
स्लॅब काय होणार नाही पावसामुळे, पण पैप टाकायला तर जावं लागेल. आपलं आपलं काम केलेलं बरं असं.
हा आणि आपली गाडी अशी, गाडी मागून चिखल लय उडते इथनं.
काय आम्ही तर कशाला पावसात भिजत, आम्ही कशाला पावसात भिजत होतो, पण आता रेनकोट बिनकोट नवीन आहे, भिजलं तर चालतंय. काय आपण भिजणार बाबा, माझ्या त्यानं आला
हा हे एक चार पैपे घेऊन जायचे ते आपल्याला. पाऊस फुल चालू आहे आता पण, रस्त्याला बारीक बारीक सगळा पाऊस चालू आहे.
अरे ही माझ्या आहे काय?
हा तुझी पिशवी आहे ती.
तुझं कुठं? मी आणलीच नाही पिशवी आणली. तर पावसाळ्यात अशा अपघात असते सगळीच, लय बेकार आहे काम करायचं म्हणजे पावसाळ्यात म्हणजे लय अवघड आहे. ते अशी पाईप घेऊन जावं लागते दुकानदार असला तर. हे असं गाडी, गाडीवर पिशवी, ही पिशवी पण सगळी खराब होत्या जास्त, सगळ्या चिखल उडते मागणं. लय अपदा इलेक्ट्रिशियनची. काही असं थांबू बसायची ना, रेनकोटमुळे बसायला पण येणं गेले.
हो
चला जाऊ दे. तर आता आपण आलेलो कासेरला. इथले टोपीची स्लॅबची पायपिंग करायची आहे. इथला वरच्या टोपीचा स्लॅब आहे, त्यात एक सहा लाईट आहेत आहे, तिथलं काम करायचं आहे. तरी खाली एक हॉल बेडरूम आपलं, हॉल खाली एक हॉल आणि एक किचन, संडास बाथरूम आहे. ते वरच्या साईडला हे असं टावर आहे, ह्याची पायपिंग करायची आपल्याला. ही एक फ्लोअर आहे इथला आणि ह्याच्या खाली एक फ्लोअर आहे. तर इथे एक ही बेडरूम आहे आणि या साईडला इथे एक ही बेडरूम आहे आणि खाली हॉल किचन. टोटल ही टू बी एच केचा प्लॅन आहे, पण डबलमध्ये आहे, जागा कमी असल्यामुळे खालीवर गेलेला आहे. तरी इथं आलो आपण, इथे सगळे फोडाफोडी झालेली आहे आपली, प्लास्टर सही झाले, फक्त फरशीचं काम चालू आहे. चालू करायचं. इथलं काम झाल्यावर पण आपलं वायरिंगचं काम येणार, वायरिंग आल्यावर दाखवतो तुम्हाला इथलं. तर आता आपण आलो स्लॅबच्या पायपिंगला, दाखवतो तुम्हाला. पाऊस चालू आहे आता, तसंच काम करत आपल्याला पण काम करून जायचे गाव, थोडंच काम आहे इथं, त्यासाठी आलो आपण. मटेरियल आणलेलं आपण डब्याची, खूप काय लक्ष बरोबर दिसत नाही ते. सगळं काम झालं आपलं इथलं, आता फक्त वरचं काम करायचं आहे. दाखवतो तुम्हाला वरचं. लय अपदा इथं जागा कमी असल्यामुळे गोळागोळी केली जास्त. हाईट दाखवू तुम्हाला खाली कशी हाईट. वरी जायची अपदा वाटत माझी तुम्हाला. कुठं पाईप ही काय ते बापूला पाईप दिसना गेली इथल्या इथे.
बघतो बघू आणि खाली
हा
येता येतं का मला इथे?
बापू बसते काय तू आरामात येते बापू. आला की पण इथं आले आले एक चुकी कळली, बांधकाम ओली डायरेक्ट पाईप चालला आपला इथला.
पैप आपला
ही काय बरोबर ना.
तरी आता असं राहिली करायचं.
ही आता आपण आलो स्लॅबवर. ही स्लॅब एवढाच आहे फ्लोर, म्हणजे ही वरची एवढी जागा आहे. ह्याच्यात टू बी एच केचा प्लॅन काढलेला आहे आणि ही टूपी आहे. एवढंच काम आपलं, जास्त काही काम नाही आपल्याला इथं. वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय काम आहे ते. पप्पू शिडीचं नियोजन लावा लागलाय. शिडी लावतो तुम्हाला एका साईडला वर जाता येतं आपल्याला.
आता वर गेलं तर तुम्हाला काय नियोजन आहे काय नाही.
पुढे पुढे बघू काय नाही.
जा सांडत नाही इथे, कुठं सांडायला लागलं तिथं
काम तर सगळं झालेलं आहे, ओके नियोजन आहे, काय सुद्धा अडचण नाही.
झालं ना. चल मग.
त्यावर पुढल्या साईडला तीन लाईटी टाकू, या साईडला टोटल लाईटी भरपूर आहेत ना, काय टेन्शन नाही.
आणि इकडल्या साईडला तीन. हां चला मग चला. दर सामानाची पिशवी. तर आलो आपण स्लॅबवर. ते आहे बारकी टुपी एवढी. तर ह्या साईडला आपल्याला तीन लाईट टाकायचे त्या आणि इकडे समोर तीन टाकायचे त्या. अशा हिशोबाने काम करायचं आपल्याला. पाऊस पण चालू आता. काम करतो तुम्हाला दाखवतो काम कसं केलंय काय नाही. <laughs> तर आपलं इथं सगळं काम झालेलं आहे. काम काय काय केलं दाखवतो तुम्हाला टोपीचं. तर ही बाल्कनीची होती बाहेरची, तर समोरच्या बाल्कनीत तीन लाईट टाकलेले आणि साईडच्या बाल्कनीत तीन लाईट टाकलेले. खिडकी सेंटर टाकून एक लाईट सेंटरला, इकडं माप टाकून इकडं माप टाकून लाईट टाकलेले. आणि ह्या साईडला पण सेंटर काढला आहे, इकडे एक लाईट तिकडे एक लाईट आहे. आणि इथं खाली बल्बचा पॉईंट काढलेला आहे. आणि त्या साईडला इथनं बाहेर होल मारून तिकडे बल्बचा पॉईंट निघतंय. आणि इथे काम करायला काही येत नाही, खाली स्टूल बसत नाही ना शिडी बसत नाही. त्यामुळे साईडला जिथं टप्पा आहे, पॅसेज आहे, त्या ठिकाणी एक लाईट टाकलेलं आहे. पप्पून सगळं बांधून घेतलेलं आहे आणि पायपिंग करून घेतली आपण. इथलं काम आपलं सगळं फायनल झालेलं आहे. आता फक्त त्याच्यावर वाळू टाकायची. आता खाली जाऊन वाळू देतो मी. पप्पू इथली वाळू टाकून घेतली सगळ्या डब्याची टाकून घेतोय लगेचच. जातो आता खाली वाळू भरून देतो त्याला थोडी. तर पप्पूला आपण वाळू दिला. इथली इथे डबा होता अल्ट्राटेकचा, त्यात वाळू दिलाय. पप्पू टाकायला लागला आता वाळू. इथं प्रत्येक पॉईंटला वाळू टाकून घ्यायची. स्लॅब पकडल्या खाली दिसते. आणि ह्याच्या सेंटरला का लाईट टाकलं सांगतो पहिली गोष्ट. तर इथं बघू शकता तुम्ही काय विषय आहे ती. ही आहे टोपी, इथे सेंटर आला. स्टूलच लावायला येत नाही इथं कुठे, शिड्या लावायला येत नाही आणि स्टूल लावायला येत नाही. डायरेक्ट खाली ग्राउंड फ्लोअरला जाते असंच. त्याच्यामुळं इथे सेंटरला काय टाकलं आपण, इथं लाईट टाकल्या बरोबर ह्याच्या खाली. ही टाकली, ह्या शिडी लावून इथं काम करायला येतंय म्हणून इथे टाकलंय. इथे कुठं काय काम करायला येत नाही, त्याच्यामुळे इथं लाईट पण टाकली नाही आपण. असं नियोजन करावं लागते, पहिल्यापासूनच बघावं लागते, नाही तर गेलं वरी सेंटर लाईट टाकली पुन्हा कामच करायला येत नाही. काय बोलणार आपण तर. आणि या साईडला इथं बोर्डाला आपण खाली पाईप सोडलेला आणि दोन पाईप आपली सोडलेली द्यायची. तिथं कटिंग करून आणायची, बोर्ड लावायचा आणि खाल्ला पाईप वर घ्यायचा टुवेचा.
इथलं हे आतलं नियोजन झालं. इथं वरी बल्ब होतोय, ह्या साईडला एक बल्ब टाकायचा, ह्याच्या पाठीमागं बल्ब मारता, तिकडे एक बल्ब निघतोय. इकडं बाहेरचं नियोजन सांगतो तुम्हाला. आणि इथं एक आपण ड्रॉप केलेला खाली, इथे होल्डरचा पॉईंट काढलेला आहे. ह्या साईडला तीन लाईट आहेत, पलीकडे तीन लाईट आहेत. अशी टोपीची पायपिंग केलेली आहे आपण. बाय झाली क्रिस, तुला कसं वाटतं पावसात काम करून? माझी इथे का नाही कर पावसात काम. रेनकोट आणलाय म्हणून बरं झालं, नाही तर लय अपघात झाले असते. तरी आपलं कासारीमधलं काम आहे. काम झालं, तो पुन्हा खाली डबा टाकलेला आहे, टाळायचं वाजवावं लागलं वरी काम झालं झालं तर पावसात अपघात. तर आपण ही टोपीवर आपलं स्लॅबवर ही पाईप कशासाठी काढलेला म्हणताय, डायरेक्ट खालनं हॉलमधनं जी पाईप काढला आहे वरी जॉईंट करत करत आणून डायरेक्ट स्लॅबवर आणून खोलेला आहे टी व्ही केबलसाठी फक्त. अरे इकडे काय यांची जागा नव्हती, बाहेर होल मारून घेतील असं पण हिशोब नाही, कारण इकडे दुसऱ्याची पत्र आहे, ती घर आहे ती, त्यामुळे आपण सेपरेट पाईप काढलेला टी व्ही केबलसाठी. असं क्वालिटी काम करावं लागते तरच काम येत असते ती, काम चांगलं करावं लागते तेवढ्यासाठीच. तर इथलं काम आपलं सगळं फायनल झालं. इथनं जायचं आता घराकडं. मोरचा दिनचर्याचा लोक आपला कसं होतं काय नाही मोरी बघू. इथे एंड होतंय का अजून काय निघतं आपल्याला कुठं काम बिम दाखील तुम्हाला कुठं काम निघलं तर.
घेऊन येतात.
इथं झालंय आपलं काम. पुन्हा पिशवी माझ्याकडे दिल्या घेऊन येऊन. ए वाडे पाईप घे खाली, पाईप पाईप.
ठीक आहे मोबाईल बस लाईन खाली खालचं
आता मला पिशवी घे, लय अपदा कर.
पिशवी दे.
हां जा पिशवी घेऊन, मी येतो पाईप घेऊन. असं काय चांगलं काम येते पुन्हा. पाईप इथेच ठेवून जायला लागलाय. पुन्हा मालक म्हणला तर काय जास्त झालंय तुम्हाला, पाईप वर टाकून जायला लागला. नीट काम करावं लागत असते व्यवस्थित. सगळं काम झालंय आणि पाऊस तर इतका मोठा वाढायला लागलाय, घराकडे जाऊ देते का नाही काय माहिती. याचा पाईप नीट ठेवतो खाली, कटिंग लागते आपल्याला. कटिंगचा पण इथला ब्लॉग येईल काय नाही, ते एक बोर्ड काढायचा आहे, अर्धा एक तासाचं काम आहे, पण लाईट राहावी तेवढ्यासाठी. तर आपलं काम झालंय, आपण जायला लागलो इथलं. तुम्हाला काम दाखवतो कसं दिसतंय. तरी आजचं काम आपलं इथं इथल्या टुपीची पायपिंग केली आपण. इथं लाईटी पण आहे त्या. आता बघू कसं लावायचं काय नाही. इथलं काम तर झालंय, निघालो आपण आता इथनं घराकडं. तर आता आपण आलो आपल्या रेग्युलर रोडने. मागे आलतो आपण ती धामणगाव खोटेवाडी काठीनं आलतो. आता आलो आपण तळगाव सावंतवाडी, सावंतवाडी आणि काटे. रोड म्हणजे रोड नाही, शेताकडे रोड आहे, असला रोड आहे. त्याच्यामुळे गाडी चालवायची इतकी मोठी आमचा. इथं जी मोरची जी पॅचेस आहे, एवढा जे रोड आहे ही इतका बाद रोड आहे का नाही, गाडी गत असला बेकार रोड.
गाडी कधी पण घसरू शकते, काय होऊ शकते.
गाडी साईड बेकार घसरते गाडी इथनं चौकात चालू गाडी. इथंच घसरा आपण रोडनी नेहमी वाटत लय बेकार रोड आहे.
कधी तुम्ही दोघं तिथे घसरला
आम्ही दोघं घसरला होतो नाही, मी येताना ह्या खड्ड्यात घसरला होता.
तर
इथं इथं गाडी भिंगली होती डायरेक्ट गोल जायला होता काठीला, फिरली गाडी शेगाव.
ह्याच्यात माघारी जावं नको.
बेकार रोड आहे का नाही, कधी होते काय माहित नाही. रोडचं काम चालू आहे थोडं थोडं, पण दोन वर्ष झालं थोडं थोडं काम चालू आहे. दगड टाकली, खडी टाकली, संपलं. एवढं काम चालू आहे ह्या रोडचं. आतापर्यंत दोनदा दगड टाकल्या, दगड टाकली ती, त्याच्यावर मुरुम टाकलाय, लेवल केली, सोडून दिलं. दोनदा केलं आतापर्यंत. ही दुसरा पावसाळा आहे, यात पण तसंच करायला लागली ती. ती जी दगड पडली साईड, ती दगड टाकून घ्यायला लागली. इथं काय नाही, जाऊन काय कुठे दाखवतो तुम्हाला. काय गाडी घसरायला लागली आहे, त्याच्यामुळं गाडी नीट चालवायला सावकाश मध्ये घेतलं. या असल्या रोडमुळं कामावर जायला नको वाटत, कामावर जायला काय वाटत नाही, पण ही जी रोड असलाय ना नका वाटत. रोड होता काठीच्या पलीकडे केला, डांबर रोड केला, कामावर जायला काय वाटत नाही, उठलंही कामावर जाऊ वाटत. रोडला बघितलं हे रोड आहे फक्त सात किलोमीटरचा, वेळ लागतो इथं अर्धा तास. सात किलोमीटर जायला अर्धा तास लागते. आणि पलीकडे आम्ही वीस किलोमीटर जातो पंधरा मिनिटांमध्ये, वीसच किलोमीटर पंधरा मिनिटामध्ये पार करतो. तिकडे जायला काहीच वाटत नाही, किती पण लांब राहू दे मग, पण एवढं सात किलोमीटर पास करणार नग वाटतंय, नग काम करू वाटत नाही. तेवढा बेकार रोड आहे. त्या रोडची काय अपघात काय आता लय बाद झाला रोड. तरी रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, दोन चौथाला दगड टाकून घेतले ते. तरी आता जून जुलै महिना आहे, काम कधी कंप्लीट होते बघू. जुलै महिन्यापर्यंत दोन चौथोडी दगड टाकून घेतले, अशी दगड टाकून घेतली पहिले. त्याच्या आधी मी दोनदा असं केलं, पण काम जायला सोडून दिलं पुन्हा. ते आता पण तशीच प्रोसेस चालू आहे. आता ही जुलै महिना आहे, त्याच्यात दगड टाकून घेतली. काम कधी कंप्लीट होतं काय नाही सगळं बघू. ते रस्ता ते चालू केलंय काम आता. ते असा रस्ता केलाय चालू, दगड टाकून घेतली ती. पुन्हा ह्याच्यावर डांबर ती काय टाकायची टाकली, चालू होईल तर नुसती दगड टाकून घेतली काय. तर तुम्हाला म्हणलो होतो मी इकडे दगड टाकून घेतलेली. तर या दुसऱ्या एक नंबरच्या सावंतवाडीमध्ये पुन्हा आज एकदा फिरती मुरुम टाकून घेतलाय. ह्याच्या खाली दगड आहे ती, त्याच्यावरून आता मुरुम टाकून घेतलाय. फिरसे तीस वेळेस केलेलं आहे तरी, ह्याच्या आधी पण दोन वेळेस केलं, ही तिसऱ्या वेळेस आज दगड टाकायचं मुरुम टाकायचं काम थांबवलं. आता काम करते नाही ते बघू.
फिक्स आहे.
या मुरुमनं काय विषय होतोय, जेवढी माती माती पाऊस आला की साईडला जाते आणि चिखल व्हायला चालू होते. आता चिखल व्हायला चालू होतं आज पण. तर ही आता मुरुम तर टाकून घेतला. पहिल्यांदा दगड असल्यामुळे गाडी काय चालू येत नव्हती. आता मुरुम टाकलाय तर मग गाडी आरामात चालू येते. तर ही सावंतवाडी आहे, सावंतवाडीपर्यंत मुरुम टाकून घेतला. एक नंबर सावंतवाडीपर्यंत, दोन नंबर काय टाकलं नाही, तिथं मुरुम टाकलेला आहे. तर ही आता मुरुम टाकून तिथपर्यंत घेतलेला आहे. इथं धाराशिवच्या हात चालू होते, तिथून मध्ये सोलापूर चालू होतं. दोन बॉर्डर आहे इथं. तर इथं पाठी दाखवतो तुम्हाला, इथं ही धाराशिवची पाठी, म्हणजे इथनं धाराशिव जिल्हा चालू होते आणि इथून सोलापूर जिल्हा चालू होते. ही पाठी आहे. तर ही चालू झाला आपला सोलापूर जिल्हा. आणि ह्याच्या पलीकडे आहे ती बघा ती धाराशिव जिल्हा. दोन बॉर्डर जवळ जायचे, ती धाराशिव इकडे सोलापूर, दोन जवळ जवळ जायचे. हा कुठं रस्ता सोलापूर जिल्ह्यात आणि ह्याच्या पलीकडे आहे धाराशिव जिल्हा. लय अंतर नाही, एक किलोमीटर सुद्धा अंतर नाही दोन्ही जिल्ह्यात. ही आपल्या सोलापूरचा डांबर आहे म्हणून काय वाटत नाही गाडी चालवायला, पण तिकडे चिखलामध्ये गाडी चालवायला काम करून जायला नको आहे. डांबर असल्यामुळे कुठली नाही वाटत, चिखलात पण नाही वाटत. तर आपला आजचा व्लॉग इथं एंड होतोय. ही व्लॉगचा शेवट आहे. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक तेवढे करावे लागते आणि आपल्या चॅनलला Subscribe करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असेच. आणि ही व्लॉग पावसाळ्यातला इलेक्ट्रिशियन दिवस कसा ते ह्याच्यावर होता. मोरचा टॉपिक वेगळा असणार काहीतरी आणि कामाबद्दल असेल किंवा कुठं फिरायला गेला त्याच्यावर असेल. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल Subscribe करा, CrazyAniket म्हणून. व्हिडिओ शॉर्ट पण बघितला तुम्ही, त्यामुळं लाईक पण करून जावा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.